भले आई अंबाबाई बा महाराजा सांभाळ कर, वर्षाचे दिवस आनंदाचे जाव. केल्या कमाईला या दे ग आदमाया भगवती आई अंबाबाई बाया महाराजा सांभाळ कर, वर्षाचे दिवस आनंदाचे जाव.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज अंबाबाईचे देवी घेऊन येतात ना, ते आलेत, ते घरोघरी फिरतात, ते आज आलेत, ते पाहूया. अगदी कोकणात ह्या सीझनला म्हणजे नोव्हेंबर महिन्यात येतात आणि आज आपल्या घरी आलेत, तर बघूया ते. आणि ह्यांच्या गप्पा बघा, अशा गावाला गप्पा. कसल्या गप्पा रंगल्या?
तांदूळ पैसे दिले जरा.
काय पान खाता हो?
हां.
हां,
पान खाल्लेलं बसलेली आहे. आता श्रावण येत आहे.
सरावंदी येत आहेत ना?
आता देवीची ओटी भरायची, त्यांना भात द्यायचं आणि नाव हे करायची, त्याचे पैसे द्यायचे.
हां, देवी. आणखी काय? नाव दे.
सासू सासरे गेलेत, त्यांचं नाव ते हे हे करतात, गुढी बांधतात,
हां हां,
त्याचं पैसे द्यायचे.
चला ते आलेत ते बघूया आपण. आज त्यांना देण्यासाठी तांदूळ आणि आतमध्ये ओटी भरण्यासाठी ओटी देवीची कुठे गेला ने? हा ओटी.
भले आई अंबाबाई बा महाराजा सांभाळ कर, वर्षाचे दिवस आनंदाचे जाव. केल्या कमाईला या दे ग आदमाया भगवती आई अंबाबाई बाया महाराजा सांभाळ कर, वर्षाचे दिवस आनंदाचे जाव. बहली गाई अंबाबाई बा महाराजा सांभाळ कर, वर्षाचे दिवस आनंदाचे जाव. अर्धे परदेशात असतील तुला ते देण्या सांभाळ. सावळी
अंबाबाई दाजी
अंबाबाई
बोल जयती
जाव तुझे माझे आंबा ग बाई,
दे माझे आंबा ग बाई,
आंबा बाई नाव गा तुझी,
आंबा ग बाई नाव ग तुझं,
नाव विजयी
गडो गाडी दाजी,
देवीच्या गोहनाची माला गा गोडी,
देवीच्या गुणाची माला ग गोडी,
गोडी बाय लागली भवा
गोडी बाला गली बाबा गणीची, याड माव गणीची दाजी,
अंबाबाई देवी दयाळ व्याग जाती,
देवी तुझ याड वाव्या ग जाती, सर्व बाला दाजी,
मायचे जर सर्व बाला बैराड्या गावरा,
सर्व बल्लाळ वर
ममदा वाजेला दैता आंबिले दैताच्या शिरा गावळा
वर दाजी आंबेलायताच्या शिरागवर
लिपिनचा पहाया तुळजा
तुळजापूर दाजी
बाईया तुळे जा पुरा गे जाया
बाया तुळजापूर ग जाया लला पर गवत दाजी
आडवा लागेला परग वनगा भाऱ्याली सावा गाजीना
तांदूळ
कोण भरली सव्वा गसीन वितान गळान दाजी.
वाटी गाय बारा तांदळान
काढते. सुंदर सुंदर.
सुंदर माझ्या बैलाच्या नावाने
धरमदान पावलाजी मांडला वो वाड्याला पावलाजी न केला वो नावालाजी बैला न वो येऊन जी भले पण वो अन्न नायजी न नाय वो संसार केला जी वाजला वो पावलाजी बांधून वो पावलाजी महिन्यात वो रायाला जी वसला वो खांद्यावर जी विला वो गावला जी वाटाला जी बैलाला वो ध्यानाचा जी गुणाचा वो चलायाचा जी उठायाचा वो चार्याला जी बांधून जी भिरकायाला वो रायाला जी फिरवायाला वो रायाला जी वळाला वो बैलाला जी टाकून वो बोलायाला जी नारीला वो भेटायाला जी घराला वो ती शिडी जी लावून वो काढून जी बाजून वो ओढाला जी खाऊन वो सोडून जी ल्यावर वो आजाल वो बाजूला जी काढून वो घालून जी बावटा वो टोकून जी बाबाई वो घरामध्ये जी पडली हो जन्मावर निकुळ्या मंडपाला जाती दाजी जी जी.
अरे उदार महान गड्या वशे महाडला बाय धर्म पहा धान्यान दान केला बैलाच्या ना आणि सुंदर बै अरे जन्माला आले काय केले भले आणताना आणलं नेताना नेलं मरी मरी संसार हरव मेदवार आई धर्म पहा ठेवला वाड्याला बाहान आई धर्म पहा आणि ज्येष्ठाच्या माई याला लागला काय राई धनी देता हा वय गेला बैलाच्या खान कीर्ती दाना पीक नाही गणतीला गाव बाहना खाईला पोट पेंढा घातला त्या बाई बैल देवाच्या ध्यान वाचा माणसाच्या कोण चल म्हणला चलाई ओट म्हणला उठाई पाहिल्या मरणाच्या ठेवला वाड्याला बाहन बैल लागला ढिरकाई लाता लागला झाडाई डोळे लागला फिरवाई पाय लागला झाडाई धनी त्याचा जवळ काय बोलतो बाई कसा निघाला टाक वाचा नाही रे बोलाई हाक मार देणार हे नारी सला जागा आपल्या घर ही चंदनाची शिडी माळ्याला लाव 18 धान्य रकाड त्याची भाकरे भात देग माऱ्याच्या तो हाडा त्याला भाकरी खाव दिला परानी सोड बाई परान गेल्या दादा बाबा गोळा गेलं वाड्याच्या बाहात एक खड्डा रे काढ त्यात बैलाला घाल वर रिशाली बावटा दिला रटो वर्षाचे आंबा येवाले घरा झाल्याला राहत जन्मावर निकुल्या जाती दाजी.
त्यांच्या काळात आम्ही हेर होतो, आमचा समाज म्हणजे जे चाललंय ना ते येऊन राजाला सांगायचं.
हां, राजा सांगायचा.
मग जसं आता शिवाजी महाराजांनी काय केलं, मराठ्यांना मान सन्मान दिला, म्हणजे प्रत्येकाला जसं दिलं ना तसं आमच्या समाजाला विचारलं तुम्हाला काय पाहिजे, तर आम्ही काय सांगितलं त्यावेळेला आमचे जे पूर्वज होते ना त्यांनी सांगितलं काय, आम्हाला पोट भरण्याचं काहीतरी साधन द्या, म्हणून ते गाव इनाम दिलेत आम्हाला.
हम्म. हां हां हां. ओके.
असा विषय आहे.
प्रत्येक गाव वाटून दिलं.
प्रत्येक गाव वाटून दिलेलं आहे, प्रत्येक गावात वेगवेगळं आहे.
हां हां
आता कडवईत जसं म्हणजे हा मगाशी आला होता ना मालक तो आहे, तसं तुरळला दुसरा आहे, असं प्रत्येक संगमेश्वर तालुका पूर्ण दिलेला आहे.
हां हां. ओके. हां.
चला येऊ आता.
हां.
बॅटरी घेतली तुम्ही?
म्हणून त्याला घेते.
चला.
बाबा येतो,
हा, चला.
हां हां.
दादा चला हो.
आई अंबाबाई आपल्या दर्शनाला आली होती ना, दर्शन घेतलेलं आहे. घेतलंच ना वहिनी दर्शन?
हा, घेतलं.
हां, घरोघरी फिरतात आणि देवीचं दर्शन होतं. सरोंदी बोलतात ना त्यांना, सरोंदी बोलतात.
हा, पहिले आरती घेऊन जातात नवरत्नात.
नवरात्रामध्ये आरती घेऊन जातात, नंतर मग फिरतात आता, आणि त्याच्यानंतर भात आणि ओटी भरतात. तर आजचा व्हिडिओ ह्याच्यावर होता. आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.